शिंदखेडा तालुक्यातील वालखेडा गावात गेल्या तीन चार महिन्यांपासून वारंवार वीज पुरवठा बंद होतोय यामुळे गावातील नागरिकांना पिण्याच्या पाणी तसेच जनावरांचे पाणी व इतर विजेवर चालणारे उपकरणं खंडित होत असल्यामुळे प्रचंड प्रमाणात समस्यांना सामोरं जावं लागत आहे ही बाब महावितरण अधिकाऱ्यांच्या वारंवार निदर्शनास आणून दिल्यास तरी देखील यावर कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नसून स्थानिक वायरमन देखील वेळेत उपलब्ध होत नाहीये म्हणून दोन तीन दिवस देखील वीज पुरवठा बंद राहतोय तोच प्रकार या दोन तीन दिवसात झालाय असे वीज पुरवठा बंद होण्याचे प्रकार सतत होत असल्यानं वालखेडा गावातील संतप्त नागरिकांनी नरडाणा येथील वीज वितरण कार्यालयाच्या सहाय्यक अभियंता दीपक निकम यांच्याकडे व्यथा मांडत निवेदन दिलंय नरडाणा विद्युत वितरण कंपनी यांचे उपअभियंता निकुम साहेब यांना वालखेड्या गावातील लाईटाविषयी अतिशय चार महिन्यापासून वालखेड्या गावात अठ्ठावीस तीस दिवससुद्धा लाईट चालली नसेल चार महिन्यात आज गरीब महिला कुटुंबांना किंवा जे शेतकरी वर्ग शेतात दिवसभर काम करून येतात सायंकाळी त्यांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न म्हणा पिठाचा प्रश्न म्हणा किंवा रात्री झोपताना डास मच्छर विचू काटा ज जनावरांची भीती अशा प्रकारच्या खूपशा समस्यांना सामोरे जात असताना नरडाणाचे उपाभियता निकम साहेब यांना निवेदन सादर करून सदर वालख्या गावातली लाईट वितरण व्यवस्था जर व्यवस्थित न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही तीव्रतेच्या भावनेने महावितरण कंपनीवर आंदोलन करण्यात येईल त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की येत्या दोन ते तीन दिवसात शंभरचे ट्रान्सफॉर्मर बसून रिपेज कनेक्शन आम्ही वालख्या गावासाठी चालू करत आहोत त्याच्यानंतर पुढच्या याच्यात जीर्ण झालेले जे तार आहेत विद्युत पोल आहेत ते पण टप्प्याटप्प्याने आम्ही बदलून लावून जे काही लाईट फॉल्ट होते ते सर्व दुरुस्त करून मालख्याच्या विजेचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढू असे आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलेले आहे दरम्यान निवेदनातून येत्या दोन तीन दिवसात गावचा वीज पुरवठा कायमस्वरूपी सुरळीत न झाल्यास सर्व गावकरी नारडाणा महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिला याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीपदादा बेडसे यांच्या उपस्थितीत तालुकाध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे स्वप्नील देसले महारू ठाकरे संभाजी ठाकरे विलास वानखेडे विलाजी ठाकरे उपस्थित होते यादवराव सावंत माझा महाराष्ट्र न्यूज शिंदखेडा